नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मुगाच्या दाण्याची aamti बघणार आहोत. ते कशी बनवायची, चला तर मग त्यासाठी आपण आधी मुगाच्या शेंगातील दाणे अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचे आहे. आपण एवढे दाणे काढून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये पाणी टाकून आपण याला स्वच्छ धुवून घेणार आहे आणि एका चाळणीमध्ये आपल्याला हे सोकत ठेवायचे आहे, त्यामधील पाणी निघून गेले पाहिजे. त्यानंतर आपण तव्यावरती, लोखंडाच्या तव्यावरती विशेष करून आपण तेल टाकून त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण छान खमंग भाजून घेणार आहे. त्यामुळे आपल्या आमटीला छान स्वाद येतो. आता आपण हे दाणे छानपैकी मस्त असे भाजून घेणार आहे. पहिले सुरुवातीला आपल्याला त्याचे पाणी छान सोकू द्यायचे आहे. त्यानंतर आपण त्यावरती थोडं तेल घालून भाजून घेऊन आपण अशी मिक्सरमधून छान त्याला बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला तेल घालून त्यामध्ये जिरं मोहरी तडतडून घेतली की त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे, टमाटर घालायचं आहे आणि हे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला धनिया पावडर, थोडा मसाला आणि थोडं लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर हळद घालायची आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये जे दाणे वाटून घेतले होते मिक्सर पॉटमधून ते आता यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि ते छान मिक्स करून परतून घ्यायचे आहे. परतून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली aamti थोडीफार आता शिजत आलेली आहे. आता आपण पुन्हा एकदा वाफ काढून घेऊ. अशा पद्धतीने आपली aamti तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यावरती कोथिंबीर घालायची आहे आणि आपण ही aamti सर्व करून घेणार आहे. खायला अतिशय चव उत्तम लागते. तुम्ही अशा पद्धतीने aamti करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला जर ही माझी recipe आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि माझ्या पुढील recipe साठी तयार राहा.